महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार आमच्या हक्काचं. साहब तुम आगे बढ़ो, साहब तुम आगे बढ़ो, कलाम दादा तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. बोल दलित, अरे जातिवाद पे, अरे पूंजीवाद पे, अरे हुकुमशाही पे, जूता लेके, चप्पल लेके, तू भी बोल, अरे बोल मेरा भैया, टायर से बोल, अरे पैर से बोल, बोलना पड़ेगा, तू भी बोल. महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे चलेगी, चलेगी. कलाम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोधी विहार हे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. अशोक राजा सम्राट ते तेव्हापासून ते विहार त्या ठिकाणी आहे आणि हे बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन आज देशभर आंदोलन या ठिकाणी होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे आणि बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरा हक्क दाखवत असेल आणि ते जर आमच्या ताब्यात नसेल तर बौद्धांना हा जी जी बाब आहे खटकणारी बाब आहे, म्हणून महाबोधी विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावर निदर्शनं करण्यात आलेली आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो मंदिर ट्रस्टचा कायदा आहे तो कायदा शासनानं रद्द करावा आणि नवीन कायदा ह्या विहारासाठी त्या ठिकाणी स्थापन केला गेला पाहिजे आणि बुद्धविहार हे आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. हे बुद्धविहार ताब्यात मिळाल्याशिवाय बौद्ध जनता, दलित जनता ही गप्प बसणार नाही आणि हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत राहील असं मला या ठिकाणी वाटतं.
दादा, एकोणीसशे अठरापासून वेळोवेळी आंदोलनं झाली आहे, जनता रस्त्यावर उतरलेली, तरी पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही, लक्ष देत नाही, काय वाटतं?
हे आंदोलन हे अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. मधून मधून आंदोलन हे सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं, परंतु आज बौद्धांची आणि दलितांची मागासवर्गीयांची ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला प्रत्येक मागणीसाठी या ठिकाणी झगडावं लागतं. विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी देखील आम्ही सतरा वर्ष संघर्ष केला आणि सतरा वर्ष संघर्ष केल्यानंतर ते नाव मिळालं. तर आता हे बौद्धाचं जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आंदोलन कुठल्याही टोकाला जर न्यायचं जर झालं तर कन्या काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारतभर आंदोलन करण्याचा संकल्प आठवले साहेबांनी आणि राहुल बोधी महाथेरो यांनी केलेला आहे आणि त्या दृष्टीनं ही आमची आंदोलनाची हाक पुढे चालू राहील.
दादा, तुम्ही सत्तेत आहात, सत्ताधारी आहात, तरी आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं.
नाही, सत्तेत जरी आम्ही असलो, सत्तेत आमचा सहभाग जरी असला तरी सत्तेत सहभाग एवढा मोठा आमचा नाही आहे. एक मंत्री आमच्या सत्तेमध्ये आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ हे एन डी एचं आहे. तर या सत्तेमध्ये देखील या ठिकाणी आपण या ही मागणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही मागणी पंतप्रधानासमोर आणि अमित शहाभाई यांच्यासमोर ही मागणी आम्ही निश्चितपणाने ठेवणार आहोत. आणि हे सत्तेचा जो फायदा आहे तो फायदा बौद्ध जनतेला कसा मिळेल हा दृष्टिकोन देखील आम्ही समोर ठेवून हे काम पुढच्या दृष्टीने
बोधगया येथील आंदोलकांना सहकार्य करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आपले काही कार्यकर्ते जाणार आहेत?
नाही, निश्चितपणानं बौद्धगयाला जे आंदोलन आहे आणि तिथे सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरू आणि औरंगाबादमधून आणि जिल्ह्यातून देखील लोक आमच्या त्या बौद्धगयाला आंदोलनाला जातील.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मोठं आंदोलन बोधगयाच्या दिशेने निघणार आहे, तर किती लोक जाणार आहे तिथं?
नाही, आम्ही त्या आंदोलनात आम्ही देखील सहभागी होऊ आणि किमान हजार लोक तरी त्या आंदोलनात त्यात जातील असं मला या ठिकाणी
यासाठी सरकारला काही अल्टिमेट देणार आहात का?
नाही, सरकारला आंदोलनाचा अल्टिमेटम आम्ही देणार आहोत की बौद्धगयाचं आंदोलन जे आहे ते हे पूर्ण देशातील एक नेतृत्व आठवले साहेबांच्या नेतृत्वात एक बैठक दिल्लीला होणार आहे आणि त्यानंतर पुढचं अधिवेशन जे सरकार असेल त्या अधिवेशनाच्या वेळेला आम्ही सरकारला अल्टिमेटम देऊ की हे ताब्यात दिल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही, अन्यथा पुढचं आंदोलन हे भयानक असेल.
तर मागे जे आंदोलन झालं बोधगयाला, विश्व आणि महासंघाच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले, पोलिसांनी त्यांना तिथून उचलून लावलं, काय सांगणार?
विभागीय आयुक्त आंदोलनात नाही, पोलिसांनी हल्ला केला, ते त्यांच्या बळाचा वापर केला तर पोलिसांना तो लोकशाहीमध्ये अधिकार आहे की ज्या ठिकाणी आंदोलक ज्या ठिकाणी आंदोलन करत असतील आणि आंदोलन भरकटत असेल तर ते त्यांनी केलं, परंतु ते घटनाबाह्य आहे आमचं असं म्हणणं आहे. आंदोलकांना आंदोलन करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून आंदोलन करणं हा आमचा हक्क आहे.
एक मिनिट, माईक राहिले. दादा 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 माईक राहिले.
राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आज सर्वत्र या ठिकाणी बोधिगा बोधी विहार हे आमच्या ताब्यात यासाठी आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण अखिल भारतीय बौद्ध महासभा आणि अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आंदोलन महाराष्ट्रात आणि देशात सुरू करण्यात आलेलं आहे. कारण बोधिविहार जे बुद्धगया येथील आहे हे बोधी विहार आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. गौतम बुद्धांना त्या ठिकाणी पिंपळाच्या वृक्षाखाली त्यांनी ज्ञानबोधी प्राप्त झाली होती आणि तेव्हापासून ह्या विहाराला अत्यंत अनन्य असं साधारण महत्त्व या देशामध्ये आणि भारतामध्ये आहे आणि अनेक देशातून विदेशातून त्या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार आमच्या हक्काचं आहे आणि हे बौद्ध मंदिर नव्हे, विहार आहे, बुद्धांचं विहार आहे. अशोक सम्राटांनी ते स्थापन केलेलं होतं, ते विहार त्या ठिकाणी बुद्धगया या ठिकाणी आहे आणि देशातून आणि विदेशातून अनेक लाखो पर्यटक त्या ठिकाणी जात असतात आणि त्या ठिकाणी अत्यंत शांततेनं त्या ठिकाणी ते अभिवादन करत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार खऱ्या अर्थानं बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी भंते सुराई सताई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं. वर्षापासून आंदोलन सुरू आहे, परंतु यापासून जे आंदोलन सुरू केल्या करण्यात आलेलं आहे हे आंदोलन बौद्ध विहार आमच्या ताब्यात मिळाल्याशिवाय थांबणार नाही ही ठाम या ठिकाणी केलेली आहे. राजू गवई ज्या वेळेला राज्यपाल होते त्यावेळेला देखील त्या ठिकाणी बौद्ध जनता त्या ठिकाणी भेटली होती आणि राजू गवईनं देखील बिहारच्या ज्या कॉन्स्टिट्यूशन आहे, बिहारचे जे गव्हर्नमेंट आहे, बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी निवेदन देऊन आठवले साहेबांनी ते सर्व भेटले होते आणि तेव्हापासून ही मागणी आम्ही रेटत आहोत. परंतु आता ही मागणी संपेपर्यंत, आम्हाला विहार मिळेपर्यंत संपणार नाही. आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा संकल्प या ठिकाणी आठवले साहेबांनी केलेला आहे. नाही, सरकारमध्ये असलो म्हणून आम्ही आंदोलन करू नये अशातला काही भाग नाही आहे.